सात जुलै रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने कार्यकर्ता प्रशिक्षण मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे आणि यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सात जुलै रोजी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे येणार असल्याची माहिती विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
संभाजीनगरात सात जुलै रोजी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या दौऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या दिवशी या जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांचा एक शिवसंकल्प मेळावा, एक शेतकऱ्यांना न्याय देणार आणि गद्दारांना गाडणार अशी टॅगलाईन घेऊन आयोजन करण्यात आलेलं आहे. तसं हे कार्यकर्त्यांचं एक प्रशिक्षण शिबिर पद्धतीचा हा मेळावा आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर कार्यकर्त्यांना काही मार्गदर्शन, काही तांत्रिक मार्गदर्शन, काही राजकीय मार्गदर्शन या मेळाव्यातून होणार आहे. आणि मला असं वाटतं लोकसभेला उद्धवजी ठाकरे साहेबांनी जानेवारी महिन्यातच दौऱ्याला सुरुवात केली होती आणि या महाराष्ट्रात जवळपास एकशे चार सभा लोकसभा होईपर्यंत, लोकसभेच्या प्रचार थांबेपर्यंत उद्धवजी ठाकरे साहेबांच्या झाल्या होत्या. मला वाटतं त्याच धर्तीवर सुरुवात संभाजीनगरातून सात जुलैला होते. याच्यात या जिल्ह्यातले किमान पाच हजाराच्या वर शिवसैनिक सहभागी होतील आणि मला असं वाटतं ज्या घटना घडल्या संभाजीनगरात त्या विसरून एक संकल्प पुन्हा या संभाजीनगर जिल्ह्यातील शिवसैनिक करणार आहे. मागच्या वेळेस आम्ही सहा जागा जिंकल्या होत्या विधानसभेच्या, दुर्दैवानं पाच जणांनी त्याच्यातल्या गद्दारी केली. त्या सगळ्याच्या सगळ्या जागेवर पुन्हा एकदा शिवसेना निवडून आणण्याचा संकल्प आम्ही या मेळाव्यात करणार आहोत.